नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन माहितीसह एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आजची माहिती आणि आजची घटना खूप माहितीपूर्ण, ज्ञानवर्धक आहे. ही खूप प्रेरणादायी आहे. आजची घटना प्रत्येक व्यक्तीने ऐकावी. मित्र हो, आपण दररोज घर झाडून साफ केल्यानंतर एका कोपऱ्यात झाडू त्याच्या जागी का ठेवावा? देवी लक्ष्मी आपल्या घरी केव्हा येते आणि जेव्हा आपण घर झाडून घेतो तेव्हा ती वेळ अशी कोणती असावी की लक्ष्मी आपल्या घरी येते आणि आपली गरिबी कायमची दूर होते. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे, हे आपणा सर्वांना माहीत असेलच. झाडू आपल्या घरातील सर्व प्रकारची घाण साफ करण्याचे काम करते. प्रिय श्रोते हो, शास्त्रात असेही लिहिलेले आहे की झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि ज्या घरात झाडूचा अपमान होतो माता लक्ष्मी रागाने ते घर सोडते. त्या घराच्या सुख समृद्धीला दृष्ट लागते. झाडू ही अशी वस्तू आहे जी आपले घर स्वच्छ ठेवते. स्वच्छ असल्यासोबतच आपल्या घरात सुख समृद्धी येते. झाडूमुळे आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन होते. तुमच्या भाग्याचे लक्षणही तुमच्या झाडूमध्ये लपलेले आहे. तुमचं नशीब कधी आणि कसं चमकेल झाडू तुम्हाला संकेत देते. ज्यांना झाडूचे संकेत समजतात त्यांचे नशीब सुधारते आणि ते झाडूच्या संकेताच्या आधारे आपले जीवन जगू लागतात. झाडूविषयी हजारो व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. यूट्यूबवर झाडू बद्दलचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात, परंतु ही माहिती जुने धर्मग्रंथ आणि जुने ऋषीमुनींनी प्रमाणित केली. ही दिलेली माहिती अगदी बरोबर आणि अचूक आहे. त्यामुळे शक्य असल्यास कृपया सुचवलेल्या उपायांचे अनुसरण करा. आम्ही आशा करतो की तुम्ही लोकांना आम्ही सांगितलेल्या गोष्टींचे पालन केले तर एक दिवस तुमचे नशीब नक्कीच बदलेल, तुमचे भाग्य उंचावेल. चला मित्र हो, सुंदर कथेची सुरुवात आजच्या सुंदर व्हिडिओने करूया. आम्ही तुम्हाला झाडूची एक छोटीशी गोष्ट सांगणार आहोत. तुम्ही ही कथा काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक ऐकली पाहिजे आणि शक्य असल्यास त्यावर नक्कीच कृती करा. जे लोक आपल्या आयुष्यात काहीच करू शकले नाही, जे लोक आपले संपूर्ण आयुष्य गरिबीत घालवतात, त्या लोकांचे नशीब कधीच सुधारले नाही. अशा लोकांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मग सुरुवात करूया या व्हिडिओला. एका शहरात दोन बहिणी राहत होत्या. आता दोन्ही बहिणी लग्न करून आपापल्या सासरच्या घरी जातात. एक बहीण खूप हुशार होती तर दुसरी बहीण खूप निरागस होती. ती मूर्ख होती. मोठी बहीण हुशार होती आणि धाकटी बहीण हुशार नव्हती. धाकट्या बहिणीने काहीही गांभीर्याने घेतले नाही. ती प्रत्येक गोष्ट गंमत म्हणून घ्यायची, प्रत्येक गोष्ट ढोंगी मानत गेली आणि मोठ्या बहिणीने शास्त्रात सांगितलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवला. तिची त्याच्यावर पूर्ण श्रद्धा असायची. म्हणून मोठी बहीण शास्त्रावर विश्वास ठेवून नेहमी ब्रह्ममुहूर्तावर घर झाडून घ्यायची आणि झाडून झाल्यावर ती झाडू अशा सुरक्षित ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी कोणाचाही पाय जाऊ नये किंवा घरामध्ये राहणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची किंवा त्यांच्या घरातील सदस्यांची सावली देखील पडू नये, अशा ठिकाणी ती झाडू ठेवायची. मग मोठी बहीण अशा पद्धतीने मोठ्या प्रेमाने आणि काळजीने झाडू ठेवत असे. दुसरीकडे धाकटी बहीण हवी तेव्हा घर झाडून टाकायची आणि झाडू कुठेही फेकायची. इकडे तिकडे झाडू पडलेले असायचे तेव्हा ते झाडू पायाखाली चिरडला जात असे, झाडूला लात मारून निघत असे. धाकटी बहीण झाडूची काळजी घेत नसे आणि ती कधी घर झाडते तर कधी झाडत नव्हती.
अशातच धाकट्या बहिणीच्या घरी खूप घाण साचू लागली. दुसरीकडे मोठी बहीण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर घर झाडून घेत असे. ती संपूर्ण घरातील जाळे स्वच्छ करून संपूर्ण घर स्वच्छ ठेवायची आणि संध्याकाळी चार वाजले की ती पुन्हा घर झाडून टाकायची. आणि प्रिय दर्शकांनो, संपूर्ण घर स्वच्छ करून ती झाडू एक उंच ठिकाणी ठेवायची. त्यामुळे हळूहळू देवी लक्ष्मी मोठ्या बहिणीच्या घरी येऊ लागली, कारण तिचे घर नेहमीच नीटनेटके असायचे आणि कधीही अस्वच्छ नव्हते. सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी ती घर स्वच्छ करायची, स्वयंपाकघर साफ करायची आणि मग स्नान आणि ध्यान करून मोठी बहीण जेवण बनवायची. अशातच त्यांच्या घरी देवी लक्ष्मीचे आगमन होते. प्रिय दर्शकांनो, काही वर्षांनी मोठी बहीण करोडपती बनते. ती करोडपती झाली तेव्हा तिच्या घरात कशाचीही कमतरता नव्हती. अन्न आणि पैशाची कमतरता नव्हती. ती आपल्या मुलांची काळजी चांगली काळजी घ्यायची आणि नेहमी आपल्या मुलांना सांगायचे की त्यांना कधीही झाडू आपल्या पायाखाली पडू देऊ नये. झाडू हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. त्यामुळे त्यांची मुलेही खूप संस्कारी होती. दुसरीकडे तिची धाकटी बहीण नेहमी पायाखाली झाडू ठेवायची. झाडू तिच्या पायाने चिरडायचा. त्यामुळे देवी लक्ष्मी लहान बहिणीच्या घरात प्रवेश करत नव्हती आणि हळूहळू त्यांचे घर दुःख आणि दारिद्र्याने भरून जाते. त्यांच्या घरात आई लक्ष्मीचा निवास संपतो. माता लक्ष्मी कायमचे शोक करीत तेथून निघून जाते. आता धाकट्या बहिणीच्या घरात नेहमीच दुःख राहते आणि ती गरिबीशी झगडत राहते. एक दिवस असा येतो की जेव्हा त्यांच्या घरात अन्नसुद्धा नव्हते. मग ती खूप अस्वस्थ होते. तिने शेजारच्या लोकांना मदतीचे आवाहन केले, पण तिला मदत करणारी कोणीही व्यक्ती नसल्याने तिला कोणीही मदत करत नाही. मित्रांनो, आजची खरी अवस्था अशी आहे की ज्यांच्याकडे उत्पन्न आहे, ज्यांच्याकडे रोजगार आहे, जे चांगले व्यवसाय करतात त्यांना प्रत्येकजण पैसे देतो, प्रत्येकजण अशा लोकांना मदत करतो. पण जे गरिबीशी संघर्ष करतात, जे गरीब आहेत, ज्या लोकांकडे रोजगार नाही, जे लोक बेरोजगार आहेत, ज्या लोकांवर हजारो आणि लाखो रुपयांचे कर्ज आहे, दररोज लोक त्यांच्या घरी कर्ज मागण्यासाठी येतात, अशा लोकांना कोणीही मदत करत नाही. त्यांचे जवळचे मित्र, नातेवाईक आणि भाऊ बहिणी त्या लोकांपासून दूर जातात. आता धाकटी बहीण शेजाऱ्याला मदतीसाठी आवाहन करते. तिने तिच्या कुटुंबियांना मदतीचे आवाहन केले, परंतु कोणीही तिला मदत करण्यास तयार नव्हते. प्रिय दर्शकांनो, शेवटी धाकटी बहीण खूप अस्वस्थ होते आणि विचार करू लागते की या गरिबीपेक्षा आपण मेलेलो बरे. एके दिवशी ती आपल्या पतीला म्हणू लागते की आपण काय करावे जेणेकरून आपली गरिबी संपेल, आणि जर आपली गरिबी संपली नाही तर आत्महत्या करावी. मित्र हो, तिला दोन लहान नवजात मुली होत्या. ती आपल्या दोन लहान मुलांना घेऊन पतीसोबत आत्महत्या करण्यासाठी निघून जाते. आता नशिबाने तिची मोठी बहीण अचानक तिच्या घरी आली. जेव्हा मोठी बहीण तिच्या घरी येते तेव्हा लहान बहीण जी गरीब होती मोठ्या बहिणीला पाहून ढसाढसा रडू लागते. ती म्हणू लागते की ताई, मला माहीत नाही की आमच्या नशिबात काय लिहिले आहे, का आमच्या घरी लक्ष्मी येत नाही आणि लक्ष्मी आमच्यावर रागावून निघून गेली, त्यामुळेच आमच्या घरात एवढी दुःख आणि गरिबी आहे की आम्ही आत्महत्या करायला निघालो आहोत. तेव्हा मोठी बहीण आपल्या लहान बहिणीला सांगते की आत्महत्या करणे हा कोणत्याही समस्येवरचा उपाय नाही.
आपल्या चुका पाहणे हाच उपाय आहे. तुम्ही तुमच्या घरात अशी कोणती चूक करत आहात ज्यामुळे लक्ष्मी रागाने तुमच्या घरातून निघून गेली? मग प्रिय दर्शकांनो, धाकटी बहीण तिच्या मोठ्या बहिणीला तिच्या घरी घेऊन जाते आणि तिला तिथे घर दाखवते. जेव्हा मोठ्या बहिणीने आपल्या धाकट्या बहिणीचे घर पाहिले तर इकडे तिकडे कोळ्याचे जाळे, कुठे कचरा पडलेला तर कुठे कपडे भांडी पडून आहेत, कुठेतरी कागद पडून आहेत. आणि घर पाहिल्यानंतर ती आपल्या लहान बहिणीला म्हणू लागते की आता तू माझे लक्षपूर्वक ऐक, सर्वप्रथम तुझे घर स्वच्छ ठेवणे सुरू कर, म्हणजे कितीही घाण झाली तरी चालेल, हे सर्व स्वच्छ कर. मोठी बहिणीचं ऐकून तिची बहीण घराची स्वच्छता करायला घेते. ती आपल्या धाकट्या बहिणीला झाडूबाबत शास्त्रात लिहिलेले संपूर्ण नियम सांगते. तेव्हा मोठी बहीण आपल्या धाकट्या बहिणीला सांगते की जेव्हाही तुम्ही घर झाडूने साफ करून घ्याल तेव्हा सर्वात आधी झाडू योग्य ठिकाणी ठेवा, जेणेकरून ते येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या पायाखाली येऊ नये, त्यांनी अडखळू नये. आणि दुसरा नियम सांगितला आहे की जेव्हा तुम्ही घरात झाडू लावता तेव्हा ब्रह्ममुहूर्तामध्ये करा. जर तुम्ही संध्याकाळी झाडू मारत असाल तर सूर्यास्त होण्यापूर्वी करा. सूर्यास्तानंतर झाडूला हात लावणे अशुभ आहे. तिने झाडूचे काही नियम सांगितले. मग धाकटी बहीण तिच्या मोठ्या बहिणीने सांगितलेले नियम पाळते. हळूहळू तिच्या कुटुंबाचे नसीबही उंचावू लागते. आता एक दिवस असा येतो की देवी लक्ष्मीचेही तिच्या घरात आगमन होते. तिच्या घरातही कोणत्याही प्रकारची कमतरता राहत नाही. तर प्रिय श्रोते हो, आता तुम्हाला समजले असेल की झाडू हे लक्ष्मी मातेचे प्रतीक आहे आणि झाडू आपल्या सुख समृद्धी, कीर्ती आणि वैभवासाठी किती फायदेशीर आहे आणि किती उपयुक्त आहे. प्रेक्षक हो, ही लघुकथा इथे संपते. जर तुम्ही तुमच्या घरात अशा चुका करत असाल तर त्या चुकांकडे जरूर लक्ष द्या, जेणेकरून तुमच्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन लवकर होईल आणि तुमचे दुःख आणि दारिद्र्य कायमचे दूर होईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.